नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार. आता रविवारचा दिवस म्हणले मार्केट बंद, मार्केट बंद तर दुसरं करायचं काय? म्हणलं चला आता आहे ना मकाला गराळ तरी देऊन. काल गेलो होतो, आज बी जाऊ. जे गाडी सुटली मग दणात दण बांधा कोणा कुदत नाद नाही करायचा गाडीचा पण आणि आपला पण. तुम्हाला सांगतो, गेलो त्याच्यात लाईट लई जटे राहते मोकार लाईट जाय वाफ्यापर्यंत जावा गेली लाईट. असं करता करता काल भरायचं झालं नाही. आलो, फ्यूज खोसला, बटन दाबून पाहिलं, बटनावर कुठं चालू होती. नंतर तुम्हाला सांगतो, जेव्हा स्टॅस्टर घेतलं आणि जे खालून गचका दिला स्टॅटरच्या, स्टॅटर लय आचार गचका दिला तर खटकन चालू होते. डळाली आलो वावरात, म्हणलं चला पाण्याचा काय गोनाटा होईल पाहावं लागेल आता. पण काय नाही, बारा लावलं होतं त्याच्यावर पाणी पद्धतशीर चालू होतं, काही अडचण नव्हती. म्हणलं बरं आहे चला आता पावडं बिवडं सावरून तयारी करा म्हणलं. आता पाणी रेटलं पाहिजे आपल्याला. 5ची मोटर आहे बुवा, हा पाण्याची हाय गाई नाही तिचीवाली. चालली तर मग अशी चालती का दिवसभर फार कुचामोड कार्यक्रम करून टाकी ते बुवा एक माणसाचा. सोपं काम नाही मोटरीचं, हा फक्त चालायला पाहिजे. हो, इकून तिकून आत्ताच चालू केली, झालं 4 वाफे बरे झाली, गेली लाईट, झाली मोटर पण. वाफ्यात पाणी जातं नाही तर झालं. एवढं लोड शेडिंग वाढलं का यांच्याकडे लगेच? हे पाहावं लागेल आता आली का नाही. वाफ्यात पाणी जायचा टाईम झाला रे झाला, झाले यांचे नाटकं चालू. चालू होईना बरं का, बसावं लागेल आता. ऑटो लावूनच येलो होतो, मग आली लाईट आणि झाली ना मोटर चालू. आता मोटर चालू झाली, मग तुम्हाला सांगतो पाणी बिणी भरून झालं, पण आता लागली भूक. खायचं काय होती चिवड्याची पिशी गाडीला बांधेल, सोडली पिशी. मग काय म्हणलं आता आहे ना भूक लागणार होती, मला माहितीच होतं. आपलं कसं रानावानात खाण्यातच मजा आहे, घरी आपल्याला गोड नाही लागत. शेतकरी म्हणल्यावर रानात खाण्याची मजा ती कुठंच नाही. एका पिशीत चिवडा, एका पिशीत शंकरपाळी, जोरात बेत झाला. मग काय, मग म्हणलं आता आहे ना आता खाऊन पिऊन झालं, या बा एका पिशीत शंकरपाळी, एका पिशीत चिवडा, खाऊन पिऊन झालं, निघालो घरात. गाडीला पिशी टांगली, म्हणलं आता आहे ना निघावं लागेल. तर मित्रांनो, हा होता माझा छोटासा व्हिडिओ. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.